पत्रकार बंधूंचं मी पहिल्यांदा सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच पत्रकार परिषद आहे. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पत्रकार बंधू, तुमच्या समोरील दोन विषय आज या ठिकाणी मी मांडणार आहे. पहिला विषय जो आहे, सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने आणि वादळी वाऱ्याने जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, मला वाटतं मे जूनमध्ये वादळी वाऱ्याने जे शेतकऱ्यांचे फळबागांचे जे नुकसान झालेले होते त्या संदर्भात आहे. दुसरा विषय जो आहे, आपल्या देशाचे नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जिल्ह्यामध्ये समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेतलेला आहे, एक सप्ताह साजरा करीत आहोत, त्या संदर्भात आहे. मी पहिल्या पहिल्या पहिला जो विषय आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपल्यासमोर देत आहे. सोलापूर जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसाने व वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे केळी, पपई, डाळिंब, पेरू, आंबा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांना हाती आलेले जे काही पिके आहेत किंवा फळबागा आहेत ते पूर्णपणे या पावसामुळे वाया गेलेले होते. हे घडल्यानंतर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष खासदार प्रणितीताई शिंदे आणि सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना याचा मोबदला ताबडतोब मिळावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं होतं आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांनी त्या संदर्भात पाठपुरावाही केलेला होता. पुन्हा अठरा जुलैला आठवण करून देण्यासाठी पुन्हा दुसराही दुसऱ्यांदा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्या संदर्भात मागणी केलेली होती, ताईंनी मागणी केलेली होती. याची दखल घेऊन प्रशासनाने सोलापूर जिल्ह्यासाठी चाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. मी पहिल्यांदा प्रशासनाचा आभार मानतो, कारण शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निधी मिळाला, मोबदला मिळाला, म्हणून मी प्रशासनाचा आभार मानतो. आणि आमचे खासदार जे आहेत, कर्तव्यदक्ष खासदार, शेतकऱ्यांच्यासाठी वेळोवेळी त्यांची दखल घेऊन जिल्हाधिकारी म्हणा, तहसीलदार म्हणा यांना भेटून याचा पाठपुरावा केल्याबद्दल आम्ही त्यांचाही जिल्हा काँग्रेसच्या वतीनं प्रणितीताई शिंदे यांचाही आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
त्याच्यानंतर जूनमध्ये दरवर्षाप्रमाणे खरीप पिकांची पेरणी झालेली आहे. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आता खरीप पिके येतील, कारण पाऊस यावर्षी चांगला झाल्यामुळे खरीप पिके हाताला लागतील म्हणून मूग, उडीद, भुईमूग, तूर अशा पद्धतीची पिके शेतकऱ्यांनी पेरणी केली. ते चांगल्या प्रकारे उगवलेही. पण त्याच्यानंतर आठ ते पंधरा वीस दिवस पाऊस गायब होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला नव्हता. त्याच्यानंतर जो पावसाला सुरुवात झाली, जवळजवळ महिना झाला, अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे, धरणे प्रचंड तुडूंब भरलेले आहेत, तलावसहित भरलेले आहेत, सगळं वाया गेलेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. जसं प्रशासनाने या फळबागांची निधी दिलेला आहे शेतकऱ्यांना, तसं सर्व सरसकट पंचनामे करून, सरसकट म्हणजे नदीकाठच्या भागाचेच पंचनामे नव्हे, सगळ्या बाधित शेतकऱ्यांचे जे काही पंचनामे शेती आहे त्यांची सरसकट पंचनामे करून प्रशासनाने शेतकऱ्यांना मोबदला द्यावा आणि हा मोबदला रब्बी पिकाच्या पेरणीच्या अगोदर द्यावा. कारण रब्बी पिकांच्या पेरणीच्या वेळी बी बियाणे म्हणा किंवा खत म्हणा, बाकीचा खर्च असतो, याच्या अगोदर त्यांना शेतकऱ्यांना मोबदला मिळावा अशी मागणी आम्ही सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आम्ही करत आहोत. आतापर्यंत काँग्रेसमध्ये प्रामाणिक काम केलेले आहेत आणि निष्ठावान आहेत आणि आतासहित आहेत, अशाच कार्यकर्त्यांना आम्ही न्याय देणार आहोत. म्हणूनच आम्ही या कार्यक्रमामध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवलेला आहे.
प्रत्येक तालुक्यात आपण कार्यक्रम घेतले तर वाढदिवसाचे माळशिरस.
आता जे
आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात लवकरच शासनाकडून प्रशासनाकडून जाहीर होईल या अपेक्षेने आम्ही संपूर्ण काँग्रेस जिल्हा काँग्रेसतर्फे तालुका दौरा सुरू केलेला आहे. सात तालुक्याचा दौरा आता आमचं संपलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचं तीन चार तालुके राहिलेले आहेत, ते सणामुळं थोडंसं राहिलेलं आहे. आज उद्या तेही कंप्लीट होईल. आम्ही काँग्रेस पक्षातर्फे गट गटामध्ये जाऊन संघटना बांधणी काम संघटना बांधणी करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये पुन्हा पुलिंग एजंट नेमणे किंवा जे बूथ लेवल एजंट आहे त्यांचं नेमून त्यांचं एक या सप्टेंबर महिन्यामध्ये या सर्वांचं एक दोन दिवसाचं प्रशिक्षण आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे घेणार आहोत. हे काम आपलं चालू आहे, तयारी चालू आहे.
आघाडी असेल नसेल?
आम्ही स्वबळावर लढण्यासाठी तयार आहोत. जर प्रदेशवरून आघाडी असेल तर आम्ही आघाडीने लढू.
नसेल तर तुम्ही स्थानिक पातळीवर
आम्ही
नाही, ज्या त्या तालुक्याचा विषय.
हो विषय आहे.
आता प्रदेशने असं आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही तयारी करा, जर समजा तुमच्या एखाद्या तालुक्यामध्ये जर तुमच्या तुमच्या पद्धतीने तिथल्या नेत्यांनी एकत्र येऊन आघाडी करत असतील तर तसं तुम्ही त्या ठिकाणी. दुसरा जो भाग आहे, आता कुठेही जमीन दिसत नाही, सगळं पा जलमय झालेलं आहे. शेतामध्ये गेले की गुडघाभर पाणी दिसतो. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे, शासनाला आमची विनंती आहे, सोलापूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करत आहोत. ते देशाचे केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आपण साजरा करत असतो. या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीने सुरू म्हणजे वाढदिवस साजरा करावा. वर्षी सुशीलकुमार शिंदे साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. याही वर्षी आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये वाढदिवस साजरा करीत आहोत. दोन तारखेला दोन सप्टेंबरला आरोग्य शिबिर सलगर अक्कलकोट तालुका या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्यासाठी महाआरोग्य शिबिर घेत आहोत. तीन तारखेला पंढरपूर येथील गोपाळपूर वृद्धाश्रमामध्ये एक शंभर लोकांना गोड जेवणाचा कार्यक्रम तालुका अध्यक्ष हनुमंत मोरे यांच्या वतीनं तिथं होत आहे. चार तारखेला हुन्नूर तालुका मंगळवेढा या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटपांचा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप होणार आहे. पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे. मुनाळे प्रशाला कारंबा येथे उत्तर सोलापूरमध्ये त्या ठिकाणी दहा शिक्षकांचा आदर्श शिक्षक म्हणून सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. भारत जाधव यांनी त्यांचे नियोजन केलेलं आहे. त्यानंतर सात तारखेला पंढरपूरमध्ये अनाथ आश्रमातील मुलांना त्यांचे जीवना जीवनोपयोगी वस्तू जे आहेत त्याचं वाटप होईल. आठ सप्टेंबरला मोहोळ तालुक्यामध्ये शालेय साहित्याचं वाटप आहे. नऊ तारखेला वृक्षारोपण कार्यक्रम माढा येथे या ठिकाणी सचिन खैरे पाटील घेत आहेत आणि दहा तारखेला या कार्यक्रमाचा समारोप याच ठिकाणी वरच्या हॉलमध्ये होणार आहे. त्या दिवशी आम्ही
शहर जिल्हा सगळे.
शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शिंदे साहेबावर आधारित असलेला जो चित्रपट आहे दुसरी गोष्ट हे दाखवणार आहोत. आणि आतापर्यंत सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते होते काँग्रेसचे, ते कुठल्याही पक्षात गेलेले नाही, त्यांना मिळो न मिळो पक्षामध्ये काम करत राहिलेले आहेत, अशा कार्यकर्त्यांचा, निवडक कार्यकर्त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करणार आहोत. असा हा कार्यक्रम सात दिवसाचा घेतलेला आहे. चार तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, पण आम्ही पुढेही घेतलेला आहे, कारण मध्ये सण समारंभ वगैरे आहेत, या सगळ्या बघून जरा ॲडजस्टमेंट आम्ही केलेलं आहे.